खेडमधील एक अग्रगण्य असलेला सार्वजनिक गणेश मंडळ म्हणजेच कोकणचा राजा, ह्या कोकणच्या राजाने देखील आता विसर्जनासाठी मार्गक्रमण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विसर्जनासाठी कोकणचा राजा मार्गस्थ झालेला आहे. उत्तर पूजा झाल्यानंतर वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरामध्ये, बेंजोच्या तालावरती, संगीताच्या तालावरती आता कार्यकर्ते, पदाधिकारी नृत्य सादर करत गणरायाला हे विसर्जन स्थळी घेऊन जात आहेत. गेले दहा दिवस कोकणच्या राजाची मनोभावे सर्वांनी पूजा अर्चा केलेली आहे, आरती भजन कीर्तन झालेलं आहे आणि आज अखेर अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने कोकणच्या राजाला निरोप देण्याची वेळ सर्व गणेश भक्तांवरती आलेली आहे आणि ह्या जड अंतःकरणाने आता ह्या गणेश भक्तांकडून कोकणच्या राजाला हा निरोप दिला जातोय. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, असंच गाऱ्हाणं आता सर्व गणेश भक्त हे गणपती रायासमोर मांडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
सगळे दिसले पाहिजे ते. निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही आता आम्हा क्षमा असावी. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील मानाचा गणपती मुलीची ओळख असा कोकणचा राजा आता आपल्या विसर्जन निवडणुकीत मार्गस्थ झालेला आहे. दहा दिवस आपल्या मानाच्या राजाची सेवा केल्यानंतर नेमके काय भावना आपण जाणून घेऊया. दहा दिवसापासून आपला बाप्पाची आपण सेवा केली. खरं तर रत्न खेडच नव्हे तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील मानाचा गणपती म्हणून आपल्या बाप्पाची ओळख आहे आणि आज बाप्पाला निरोप द्यायची वेळ आहे. काय पहिली भावना आहे?
नमस्कार. आज खऱ्या अर्थानं हा खेडचा राजा म्हणून पूर्व पारंपरिक गणेश उत्सव पूर्व पारंपरिक गणेश उत्सव हा जोमानं होणार याच्या अगोदर देखील आम्ही प्रसार माध्यमांना सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं आजचा हा गणेश उत्सव तेवढ्याच जोमानं तेवढ्याच जोशानं आज प्रसार पार पडतोय, याचं समाधान आज या ठिकाणी आम्हाला लागतोय. त्याचं कारण असं, शिवसेनेची स्थापना झाली, वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची निर्मिती केली, तिथं पासून हा गणेश उत्सव, हे तिन्ही उत्सव, मग दहीहंडी उत्सव असेल, गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, हे तिन्ही उत्सव मूळचे आहेत, पारंपरिक आहेत. हे त्याच पद्धतीनं जोमाने कायम स्वरूपी याच्यापुढे राहतील. आज आम्ही गणरायाला अशी साकडं घातलेलं आहे की हे जे आमच्या संघटनेवरती आलेलं, पक्षावरती जे आलेलं संकट आहे त्याचं विमोचन आजच्या विसर्जनाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी विसर्जित होतील आणि पुन्हा आमची मूळची shivsena, वंदनीय बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली उद्धव साहेबांची shivsena हे जोमानाला कामाला लागेल. आणि उद्याची जी नगर परिषद आहे ती शंभर टक्के या गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं या ठिकाणी निवडून येतील आणि आमचा नगराध्यक्ष उपाध्यक्ष देखील या ठिकाणी या बाप्पाच्या आशीर्वादाने बसेल. अशा पद्धतीने
खरंच खरंच कोकणचा राजा आणि आणि
ही ताकद कोणाची? गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
खरंच बघायला गेलं तर हा मानाचा गणपती आहे कोकणचा राजा म्हणून भक्तजनांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण. एक राजकीय प्रश्न आहे, तुम्ही राजकीय विषय काढलात म्हणून खेड तालुक्यातील राजकारणामध्ये बरेच बदल होत आहेत सध्या घडीला. एकंदरीत बाप्पाकडे काय साकडं आहे?
बाप्पाकडे आमचं एवढंच सगळं आहे. गेल्या कित्येक वर्षाची पारंपरिक परंपरा, पंचावन्न वर्षाचा गणेशोत्सव आहे आणि हा गणेश उत्सव तिथपासून आतापर्यंत जोमानच सुरू आहे. आणि गणपती बाप्पाला अशी आमचं आमचं साकडं आहे की हे जे विघ्न आलेलं आहे, जे हे गद्दारांचं या महाराष्ट्रावरती जे संकट आलेलं आहे, हे संकट, या संकटाचं विमोचन पार नायनाट करून टाक, अशा पद्धतीत आम्ही आज गणरायाला साकडं घालतोय.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद.
गणपती बाप्पा.
बघायला गेलं तर खेड मधील मानाचा गणपती म्हणून कोकणचा राजाचे कोकणचा राजाचं नाव आहे. गेले पन्नास पंचावन्न वर्षापासून आपला बाप्पा आता, आणि आता सर्वात महत्वाचं म्हणजे दहा दिवसानंतर, दहा दिवसाची सेवा केल्यानंतर आपला लाडका बाप्पा आता आपला निघून जातोय, आपला निरोप देतोय. आणि निरोप देताना तुम्ही बघताय की अतिशय भक्तिमय आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतात. आपण जर बघितलं तर कशा प्रकारे ही मूर्ती ट्रॅक्टरवरती विराजमान आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि एकंदरीत ही मूर्ती, हा आपला बाप्पा आता आपल्याला विसर्जनाच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आपल्यासोबत बाळा आला. बाळा, काय सांगाल, दहा दिवस बाप्पाची सेवा केली, आता बाप्पा चाललाय, काय पहिली भावना आहे?
भावना एवढीच असेल की हा महाराष्ट्रामध्ये आपला जो मराठी माणसांचा गणपतीचा सण आहे हा अतिशय चांगल्या प्रकारे झालेला आहे. परंतु जर विचार केला तर ह्या सरकारने आपल्या mumbai तून आलेला कोकणवासी आणि गणपतीमध्ये जो बोलणारा आपला नागरिक हा फक्त खड्ड्याने फिरत आहे. त्यामुळे खरा दुःख याचंच आहे की हा सरकार फक्त हा प्रशासन बसवलेलं आहे, परंतु फक्त लक्ष काहीच नाही, जनतेचे पूर्णपणे हाल करून ठेवलेले आहे.
नक्कीच, जर बघायला गेलं तर आता आपला लाडका बाप्पा दहा दिवसानंतर आता विसर्जन मिरवणुकीला मार्गस्थ होतोय आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी अनेक मंडळी असतील आणि कार्यकर्ते असतील अतिशय भावुक झालेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जयघोषामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतात. कॅमेरामन संकेतसह मी शुभम, U in spotlight media, Khed.